हे बघा मित्रांनो, हे आपले धुरकरी आहे. आणि त्या बैलाचं नाव काय आहे? तो सफेदवाला बैल, त्याचं नाव घातक. आणि हा इकडचा एक आहे, याचं नाव घारू अगोरी. त्याच्यासोबत त्याचे मालक पण उभे आहे. हा कोणाचा आहे? हा कुणाल पाटील. हा बघू शकता मित्रांनो, बैलगाडा हे शरद. हा पण एक मौतचा कोवा आहे मित्रांनो. तुम्ही आपल्या असेच बनवून राहा. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या योगेश यूट्यूब ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, बैलगाडा शर्यती इथे आहे. इथे रविवारी प्रॅक्टिस करत असता मित्रांनो हे. मग इथनं गाड्या पुढे निघता यांच्या. तुम्ही आमच्या व्हिडिओला असेच बनवून राहा. तुम्हाला बैलगाडा शर्यती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या व्हिडिओला असेच बनवून राहा मित्रांनो. नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला लाईक, फॉलो नक्की करत राहा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, दोघी पण खूप पडतात आहे. एक वाघ्या आणि एक घातक आहे मित्रांनो. बघा, खूप चिकाटीने चालू आहे मेहनत पण मित्रांनो. हा बैल तुमचा आहे का?
हा.
तुम्ही आता या बैली ते कशासाठी आणलाय?
या पट्टीवर हाकल्यासाठी.
हाकलाडी. तुम्ही याला पहिले पण हाकलला आहे का?
हा.
तो किती दात आहे आता?
दोन दात.
दोन दात आहे. आणि याचं नाव काय आहे?
आगोरी.
याचं नाव आगोरी. तुम्ही याचे मालक. या आता याच्याच जोडला दुसरा बैल कोणता आहे?
तो कवळा बैल आहे आता सध्या या पटरीवर दुसरा हाकला आहे.
दुसरा हाकलला आहे का?
दुसऱ्या व्यक्तीचा आहे.
दुसऱ्या व्यक्तीचा आहे. मित्रांनो, तुम्ही बैल पण बघू शकता, खूप छान आहे आणि दोन दाती मित्रांनो. हा त्याला असा आमचा थोडा ज्यूस घाबरतोय. आमच्या व्हिडिओला असेच बनवून राहा मित्रांनो. जेव्हा यांची बैलगाडा शर्यत चालू होईल, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत राहू. तुम्ही आमच्या व्हिडिओला असेच बनवून राहा. नवीन असाल तर फॉलो करून घ्या मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही सैराट पिक्चर तर खूप बघितला असेल. हा काळ्या कलर बसचं नाव बैल आहे सैराट आहे. तिकडल्याचं नाव पाहेर आहे, रायफल आहे मित्रांनो, बघू शकता. बघा मित्रांनो, बैलगाडा शर्यत हे बघा मित्र, किती खूप मेहनत घेत आहे. बघा बघा, बघू शकता मित्रांनो तुम्ही, बैल खूप लांब गेलेले आहे आणि मित्र पण पळत येत आहे. बघा, बघू शकता.